काय तुमच्याकडे असायला पाहिजे ते अपडेट.
साहेब, इथं कशासाठी व्हायला माहिती आहे का? तुम्ही इथं आलात नाही यासाठी. तुम्ही आम्हाला सांगता का तुमच्यावर कागद नाही म्हणून? इथं आम्हाला पैसे भेटले, तुम्ही दाखवा आम्हाला. जा ना, आणा, दाखवा ना. आता का दाखवणार ऑफिसला डॉक्युमेंट काय डॉक्युमेंट घेऊन आले? आता मागवा डॉक्युमेंट तुमचे.
सध्या राष्ट्रीय महामार्ग 361 या महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. नांदेड ते लोहा या महामार्गावर लोहा शहरामध्ये बायपास वळण रस्ता काढण्यात आला. या बायपास रस्त्यासाठी अनेक शेतकऱ्यांची जमीन संपादित करण्यात आली. त्या शेतकऱ्यांना योग्य मुआवजा भेटला नाही, यासाठी शेतकरी आज लोहा शहरातील बायपास या बायपासचा रस्ता रोखून रस्ता रोको आंदोलन करत आहेत. लोहा शहरातील कंधार रोडवर बायपासच्या ब्रिजवर हा रस्ता रोको आंदोलन सुरू आहे. या प्रसंगी पोलीस प्रशासन तैनात करण्यात आले आहे. अनेक शेतकरी व शेतकऱ्यांचे प्रतिनिधित्व करणारे नेते येथे उपस्थित आहेत. मुकदम साहेब, काय सांगताल, काय मागण्या आहेत तुमच्या?
ह्या नागपूर ते तुळजापूर 361 हायवे लोहा शहरातून गेलेला आहे. मागच्या 7 वर्षापासून ह्या हायवेचं नोटिफिकेशन निघालेलं आहे, पण या शेतकऱ्यांना मागच्या 7 वर्षापासून पेमेंट दिलेलं नाही आणि पेमेंट न देताही आमचे रस्त्याचा वापर त्यांनी चालू केलेला आहे. मध्यंतरी ही केस कलेक्टर साहेबांनी आमच्यासारखा निकाल दिला, लवादानीसुद्धा आमच्यासारखा निकाल दिला असताना त्यांनी हायकोर्ट आपलं हायवे सेशन कोर्टामध्ये केस टाकली. सेशन कोर्टामध्ये केस टाकली, त्याच्यामुळे ती प्रलंबित होत चालली. म्हणून त्यांनीच आमच्याकडे प्रस्ताव दिला की 50% आम्ही तुम्हाला रक्कम देतो, तुम्ही आम्हाला लँड पोझिशन द्या, निकाल लागेल तेव्हा लागेल. तर हे सगळं SDM साहेबाच्या समोर ठरलं, आमचा होकार झाला, त्यांचा होकार झाला, त्याला 1 वर्ष झालं, पण ती 50% रक्कमसुद्धा आम्हाला ते 1 वर्षापासून देत नाहीत आणि लँडचा वापर सुरू केलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला नाईलाजानं आमच्या लँडचा वापर तुम्ही करत आहात म्हणून आम्ही लँडचा वापर करू नये म्हणून आम्ही त्यांच्याकडे अर्ज दिला. मागच्या 11 महिन्यापासून आम्ही त्यांच्या संपर्कात आहोत, म्हणून आम्ही रीतसीर अर्ज देऊन इथं रस्ता रोको केलेला आहे की आमच्या लँडचा तुम्ही पैसे न देता पोझिशन घेऊ नये आणि त्याचा वापर करू नये, म्हणून आम्ही इथं सर्व शेतकऱ्यांनी आज लोहा शहरातील सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन आम्ही केलेलं आहे. त्या ठिकाणी आम्हाला PI साहेबांनी वगैरे मार्गदर्शन केलं, त्यांनी आमच्या ज्या म्हणणं आहे ते सुद्धा त्यांनी हायवेच्या ऑफिसरला सांगितलं आणि त्यांनी आम्हाला आता लवकरात लवकर पेमेंट करू असं म्हणून सांगितलंय. बघू आता काय ठरतंय ते.
हो, म्हणजे आता लगेच करणार आहात की त्याला प्रोसेस असते, प्रोसेस करावं लागेल?
आता त्यांचे जे प्रतिनिधी आहेत हायवेचे, त्यांनी सांगितलं की 31 मार्च पूर्वी आम्ही तुम्हाला पेमेंट करू. पण आम्ही त्यांना म्हणत आहोत की बाबा आता PI वगैरे साहेब समोर आहेत, सर्व शेतकरी आहेत, आम्हाला लेखी द्या की 31 मार्च तारखेपर्यंत, 31 मार्चच्या अगोदर तुम्हाला पेमेंट करू. आम्ही त्यांना होकार देणार आहोत.
आपल्यासोबत राष्ट्रीय महामार्गाचे प्रतिनिधी म्हणून कर्मचारी उपस्थित आहेत. सर, काय सांगताल, इथं शेतकरी उपोषणाला बसलेले आहेत, कशा यांच्या समस्या आहेत, तुम्ही काय तोडगा काढणार?
हे मॅटर ऑलरेडी सबज्युडाईज झालेले आहे. या प्रकरणी आमच्या वकिलामार्फत आमचं म्हणणं सादर केलेलं आहे. सादर केलेल्या यांच्या म्हणण्यानुसार यांचं म्हणणं आहे की आमच्या वकिलांनी की पोझिशन बगर पैशाचं घ्या असं म्हटलेलं आहे, परंतु ते म्हणण्यामध्ये काही नाही. आम्ही 50% देण्यासाठी तयार आहोत त्यांना. एवढंच आहे की प्रकरणात सद्यस्थितीला जे जे आहे त्यांची बदली झाली असल्यामुळं हे प्रकरण लवकर निघाले नाही. तर हे प्रकरण आम्ही 31 मार्चपूर्वी त्यांच्याकडून एक बंच मॅटर करून लवकरात लवकर निकाली काढून घेऊ, तर त्यांना पैसे देऊनच आम्ही त्यांचं पोझिशन घेऊ.
सध्या लोहा शहरामध्ये जे मधला रस्ता आहे जुना, ते काम चालू आहे. अनेक म्हणजे वाहनांची, पोलिसांची वर्दळ होत आहे, म्हणजे वाहनधारकांना त्रास सहन करावा लागत आहे. हे कधी होणार आहे? म्हणजे खूप जटिल प्रश्न झाला आहे.
आता आज आम्ही यांना हे आश्वासन द्यायला लागलो ना असं की याच्यानुसार या सर्व ग्रामस्थांनी किंवा लँड लुझरनी हे ऐकून त्यांनी हा जो रस्ता अडवलेला आहे हे सोडून द्यावा.
नाही, गेल्या 2 वर्षापासून
आणि कारण तिथेही सुद्धा आमच्या NHAIतर्फे आताच व्हाईट टॉपचं काम चालू आहे, त्याच्यामुळं त्यांना 31 मार्चपर्यंत आम्ही न्यायालयीन निर्णय निकाली काढून त्यांना पैसे देऊ. पैसे दिल्याशिवाय त्यांनी कुणीही आम्हाला पोझिशन देऊ नये किंवा कुणालाही कंपनीच्या माणसाला काम करू देऊ नये असं त्यांना
आत्ता शेतकऱ्यांनी रस्ता अडवलेला आहे, म्हणजे तुम्ही आता काय सजेशन देणार आहात त्यांना, ते काढणार आहे का काय?
त्यांना हे सजेशन देणार की ऑलरेडी मॅटर डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये म्हणजे आपल्या कंधारच्या कोर्टात असल्यामुळे ते जोपर्यंत निकाल निघत नाही तोपर्यंत आपल्याला करता येत नाही. म्हणून आम्ही मधला जो मार्ग काढला होता की 50% द्यायचा, त्याच्यासाठी आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे. ते 31 मार्चपूर्वी आम्ही संपूर्णपणे क्लिअर करून घेऊ आणि यांना पैसे देऊनच आम्ही यांचं पेन्शन घेऊ. तरी तूर्त त्यांनी आम्हाला जो काही रस्ता चालू आहे तर तशा परिस्थितीत राहू द्यावा, जसे आहे तसे वाटतं, बस एवढं.
आपले आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनास्थळी लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलकर हे बंदोबस्तासाठी उपस्थित आहेत. सर, काय सांगताल, तुम्ही काय तोडगा करणार आहात? म्हणजे आज बायपास रस्ता बंद आहे, वाहतूक होत आहे शहरामध्ये, काय म्हणणं आहे शेतकऱ्यांचं?
आमच्यातर्फे तोडगा काही नाही. NHA आणि शेतकरी यांचा मॅटर आहे. आम्ही सध्या ट्रॅफिक डायव्हर्ट केलेली आहे, पण ते शहरासाठी फार त्रासदायक होत आहे. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहे आणि नॅशनल लेवलला जे वाहतूक होते त्यांचा फार मोठ्या प्रमाणात खोळंबा होत आहे. आणि शेतकऱ्यांनी जो रास्ता रोको केला आहे तो रास्ता रोको म्हणता येणार नाही त्याच्यामध्ये, कारण ते शेतकऱ्यांची स्वतःची लँड आहे. पजेशन अजून NHAवाल्याकडे नाही असं ते म्हणतायत. त्याच्यामुळे त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये तो केलेला आहे. त्याच्यामुळं NHAवाल्यांच्या अधिकाऱ्यांशी, PD साहेबांशी पण मी आता बोललो की याच्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होत आहे आणि जनजीवन थोडंसं जे विस्कळीत होत आहे त्यांना ताबडतोब आपण याच्यात पर्याय काढावा. याच्यावरून त्यांनी आता 31 मार्चपर्यंत कुठल्याही हालतीत पर्याय काढतो असे ते बोललेले आहेत. शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की ते आम्हाला लेखी द्या, ते लेखी पण द्यायला तसे तयार आहेत. हे जे आतापर्यंत मॅटर पेंडिंग पडलं एवढ्या वर्षाचं, तर ते आता कमीत कमी 1-1.5 महिन्यामध्ये म्हणजे 31 मार्चपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारे ह्याच्यात तोडगा काढून आम्ही पोझिशन घेऊन पैसे देतो असं ते त्यांचं म्हणणं आहे.
आता तात्काळ म्हणजे रस्ता खुला करणार आहात का तुम्ही?
तात्काळ आम्ही आता पिढींना बोललो, त्याच्यामुळे ते 31 मार्चपर्यंत करतो असं बोलले. त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना पण विनंती करणार आहे आमच्या वतीनं की ट्रॅफिकसाठी जर त्यांनी पिढींनी आणि नॅशनल हायवे तर्फे जर त्यांनी शब्द दिला आणि शेतकरी मानले तर आणि आम्ही विनंती करू आणि त्याच्यावरून हा रस्ता मोकळा होईल तात्पुरता. मग.
शेतकऱ्यांची ही मालकीची जागा आहे, त्यांनी रास्ता आंदोलन केलं नाही, ते शेतीमध्ये आपल्या शेतीमध्येच रस्ता जात आहे असं त्यांचं म्हणणं. काय सांगताल तुम्ही, हा उपोषण सुरू आहे?
मागील 7 वर्षापासून शेतीचे सगळे व्यवहार बंद आहेत. त्या शेतीमध्ये उत्पादन करणं शेतकऱ्यांना अशक्य झालेलं आहे आणि पैसे न देता काही जमिनीचाच ताबा त्यांनी घेऊन वाहतूक सुरुवात केलेली आहे. ह्याला आमचं ऑब्जेक्शन आहे. आणि SDOनी, कलेक्टरनी आणि आर्बिट्रेटर लवादानी आमच्यासारखे निर्णय दिल्यानंतरही महामार्ग कोर्टात गेलेला आहे आणि कोर्टामध्ये काम थांबवल्यानंतर महामार्गाने आमच्यासमोर प्रस्ताव दिला की आम्ही 50% इंटरिम पेमेंट देतो आणि तसं कोर्टाने अनुकूलता त्याला दर्शवून 2 निर्णय आमच्या बाजूनं दिलेली आहेत. त्याला देऊन 4 महिने झालेली आहेत, तरी यांच्यामार्फत पुढचे पेमेंट करण्याची कुठलीच हालचाल होत नाही. आणि मागील 2 वर्षापासून जसे ते आश्वासनं देत आहेत तशीच फोल आश्वासनं आजही देत आहेत. त्याच्यावर आमचं समाधान असणार नाही. त्यांनी जोपर्यंत ह्याच्याबाबत लेखी आम्हाला देणार नाहीत त्याच्याशिवाय आम्ही आमचा हा रस्ता रोको थांबवणार नाही. माननीय PI साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की ज्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही अशा शेतकऱ्याच्या वतीनं आम्ही नॅशनल हायवेच्या विरुद्ध अर्ज देणार आहोत पोलीस स्टेशनमध्ये आणि कायद्याने जी कारवाई करता येणं त्यांच्यावरती शक्य आहे ते आम्ही निश्चित करू.
तुमची ही मागणी रास्त आहे, योग्य आहे, तरी पण जे विकास काम होत आहे, विकास कामामध्ये अडथळा येत आहे, बायपासचं काम झालं नाही असं सर्वसामान्यमध्ये बोललं जातं.
त्याच्यासाठीच मागील 7 वर्षापासून आम्ही यांच्याशी सहकार्य करत आहोत. जमिनीचे पैसे नाही दिले तरी जमिनीचं काम करायला आम्ही अद्याप त्यांना मनाई केलेली नाही. आज मनाईसाठी आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. तेही त्याची पुरेशी आम्ही त्यांच्याकडे दप्तरी नोंद केलेली आहे, नोटीस दिलेली आहेत. मागे 2 वेळा त्यांच्याशी बैठका झाल्यात, सन्माननीय SDO समोर त्यांची संमती त्यांनी दिली, तरी ते त्याच्यावर कारवाई करत नसतील, पुढे त्याच्यात हालचाल करत नसतील तर शेतकऱ्यांनी काय करावं? आम्हाला ह्या मार्गाशिवाय, लोकशाही मार्गाने आणि सनदशीर मार्गाचा अवलंब केल्याशिवाय आमच्यासमोर पर्याय शिल्लक नाही. म्हणून आम्हाला ह्या स्थितीत यावं लागलेलं आहे. आज आपण विचार करा, 7 वर्षाखालच्या जमिनीचे भाव आणि आजचे भाव, जेव्हा कायदा 2013चा जमीन मोबदल्याचा आलेला आहे, त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं म्हणलं आहे की शेतकऱ्यांना ताबडतोब जमिनीचं पेमेंट द्यावं आणि त्यांच्या जीवनमानावर परिणाम होणार नाही अशा पद्धतीने जमिनीचं अक्वायर करावं. आपण 7 वर्षापासून जमिनीचं डिक्लेरेशन तर पेपरमध्ये दिलं, आमचे व्यवहार तर सीज केले, जमिनीमध्ये माती खडक मुरुम टाकून शेतीला अयोग्य ठेवलं नाही आणि मोबदला द्यायची वेळ आली म्हणजे कोर्टाची दरवाजा आम्हाला दाखवतो. हा कुठला न्याय आहे?
आता तुम्ही शहरातले गावातले प्रतिष्ठित नागरिक आहात, विकास काम म्हणून तुम्ही काही एक पाऊल मागे येणार आहात काय? तात्काळ एका वाक्यात तुम्ही आता काय करणार आहात?
आम्ही विकास कामासाठी म्हणूनच इतके दिवस त्यांच्याशी सहकार्य केलंय. आजही आमची सहकार्याची भावना आहे. आजही आम्ही सन्माननीय PI समोर आणि अधिकाऱ्यांसमोर कबूल करतो आहोत की जर ह्यांनी लेखी स्वरूपात आमच्याकडे जो तोडगा मान्य केलेला आहे आता दिला तर आम्ही त्याबाबत विचार करू, अन्यथा ज्या शेतकऱ्यांना मोबदला मिळालेला नाही त्यांच्यामार्फत आम्ही हायवेवरती केसेस करू.
आता तात्काळ आजच तात्काळ लेखी आश्वासन महामार्गाने द्यावे असे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याची प्रतिक्रिया अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.